2023 हे वर्ष आता सरत आलंय, तर या वर्षभरात बऱ्याच मराठमोळ्या कलाकारांनी नवकोरं घर घेतल्याचं पाहायला मिळालं. अगदी अलिशान अशा घरांचे मालक हे सेलिब्रिटी झालेत. तर पाहूयात कोण आहेत हे कलाकार आणि कसं आहे त्यांचं घर. prajakta mali. अभिनेत्री प्राजक्ता माळीनं अलिशान असं फार्म हाऊस या वर्षात खरेदी केलंय. मुंबईपासून काही किलोमीटर्स अंतरावर असणाऱ्या आणि निसर्गाच्या सानिध्यात कर्जत इथं तिनं हा भव्य दिव्य असा फार्म हाऊस खरेदी केलाय. ketaki Mategaonkar. गायिका आणि अभिनेत्री केतकी माटेगावकरनं देखील मुंबईत नवं कोरं घर खरेदी केलंय. प्रसाद खांडेकर. दिग्दर्शक आणि विनोदी अभिनेता प्रसाद खांडेकरनंही यावर्षी हक्काचं नवं कोरं घर घेतलं. विधिवत पूजा करत प्रसादनं चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. धनश्री काडगावकर. अभिनेत्री धनश्री काडगावकरनंही नवं कोरं घर घेतलंय. मूळची पुणेकर असलेली धनश्री आता ठाणेकर झाली आहे. धनश्रीनं काही महिन्यांपूर्वीच ठाण्यात एक नवा कोरा फ्लॅट खरेदी केलाय. hruta durgule. अभिनेत्री हृता दुर्गुळेनं देखील नुकतंच नवं कोरं घर पती प्रतीक शहासोबत मिळून खरेदी केलंय. मागच्या वर्षी लग्नगाठ बांधत दोघांनीही चाहत्यांना सुखद धक्का दिला होता, तर आता दोघांनीही नवं घर घेतलंय. Akshay Kelkar. Bigg Boss fame अभिनेता अक्षय केळकरनं सुद्धा मुंबईत स्वतःच्या हक्काचं घर घेतलं. विधिवत पूजा करत त्यानं चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. rutuja bagwe. अभिनेत्री rutuja बागवेनं देखील या वर्षभरात नवं कोरं घर घेतलंय, तर सोशल मीडियावर एक पोस्ट करत तिनं चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. प्रार्थना बेहेरे. अभिनेत्री प्रार्थना बेहेरेनं मुंबई बाहेर अलिबागला अलिशान असं घर खरेदी केलंय, तर आता प्रार्थनानं तिकडेच स्थायिक होण्याचा सुद्धा निर्णय घेतलाय. sai tamhankar. अभिनेत्री सई ताम्हणकरनंही या वर्षात आणखीन एक अलिशान अशी प्रॉपर्टी खरेदी केली आहे. दरम्यान सईचं हे 11वं घर आहे, तर मुंबईतल्या हक्काच्या घराची मालकीन सई झाली. अश्विनी कासार. अभिनेत्री अश्विनी कासारनं देखील मुंबईत नुकतंच पहिलं वहिलं हक्काचं घर खरेदी केलंय. दरम्यान अश्विनीला म्हाडाचं घर मिळालं होतं, तर एक भावूक पोस्ट करत तिनं ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली होती. राधा सागर. अभिनेत्री राधा सागरनंही पुण्यात अलिशान असं घर घेतलंय. याचे काही सुंदर फोटोज आणि व्हिडिओज सुद्धा तिनं सोशल मीडियावर शेअर केले होते. स्मिता शेवाळे. अभिनेत्री स्मिता शेवाळेनं देखील पुण्यात नवं कोरं घर घेतलंय.
vivek sangle. अभिनेता विवेक सांगळेनं देखील ठाण्यात घर घेतलंय. दरम्यान विवेकलाही म्हाडाचं घर मिळालंय. पृथ्वी प्रताप. maharashtra chi hasya jatra fame अभिनेता पृथ्वी प्रतापलाही म्हाडाचं घर मिळालंय. काहीच दिवसांपूर्वी त्यानं ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली होती. मयुरी वाघ. अभिनेत्री मयुरी वाघनं देखील मुंबईत स्वतःच्या हक्काचं घर घेतलंय. विधिवत पूजा करत मयुरीनं ही गुड न्यूज चाहत्यांसोबत शेअर केली होती. तेव्हा सेलिब्रिटींची ही नवी कोरी घरं तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.